Audio Jungle. Audio Jungle.
डॉ मनोज देवकर यांना पर्यावरण दूत पुरस्कार प्रदान. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यात पर्यावरण संवर्धन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टर मनोज देवकर यांचाही पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. डॉक्टर मनोज देवकर यांना यापूर्वीही वनश्री तसेच शासनाचे विविध पुरस्कार मिळालेले आहेत. महाराष्ट्रभर वृक्ष संवर्धन चळवळ निर्माण करून अनेक वृक्षमित्र तयार केलेले आहेत. वाढत्या प्रदूषणामुळे प्रदूषणाचे नियंत्रण करण्याच्या अनुषंगाने जास्तीत जास्त वृक्ष लागवड तसेच जैवविविधता जपण्यासाठी पर्यावरण संवर्धनाच्या विविध उपाययोजना सातत्याने करत असतात. शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, शासनाच्या विविध विभागांमध्ये जाऊन प्रबोधन करणे, वृक्ष लागवड करणे हे कार्य सातत्याने ते करत आहेत. इको नेचर क्लब टीम हे सातत्याने सेवा कार्य करत आहेत. यामुळे पर्यावरण दूत पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.